नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
मोहने गाळेगाव परिसरातील संतापजनक घटना. पंधरा वर्षीय मतिमंद मुलीचा विनयभंग. टिटवाळा पोलिसांनी नराधमाला ठोकल्या बेड्या. कल्याण तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मोहने गाळेगाव परिसरामध्ये एका पंधरा वर्षीय मतिमंद अल्पवयीन मुलीचा याच परिसरात राहणाऱ्या इसमानं विनयभंग केल्याची संतापजनक घटना समोर आली. या प्रकरणी टिटवाळा पोलिसांनी गुन्हा दाखल करत आरोपी सुनील पवार याला बेड्या ठोकल्या. आरोपीला आज कल्याण न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. कल्याण जवळील मोहने गाळेगाव परिसरातील सदर गतिमंद मुलगी ही आपल्या कुटुंबासोबत राहते. काल ही गतिमंद मुलगी आपल्या घराच्या परिसरातील अंगणात खेळत असताना सुनील पवार या नराधमाची नजर तिच्यावर पडली. सुनील पवार यानं तिला घरात बोलावून घेतलं आणि घराचं दार बंद करत तिच्याशी अश्लील चाळे केले. बराच वेळ झाला मुलगी दिसत नसल्यानं तिच्या कुटुंबियांनी आजूबाजूच्या परिसरात शोध घेतला. त्यांना सुनीलवर संशय आल्यानं त्यांनी सुनीलचा दरवाजा ठोकावला, मात्र दरवाजा बंद होता. अखेर या दरवाजाचं ताळं तोडून पीडितेचं कुटुंब घरात गेलं असता त्यांना तिकडे मुलगी आढळून आली. घाबरलेल्या मुलीनं घडलेला प्रकार सांगितला. या प्रकरणी तात्काळ टिटवाळा पोलीस ठाण्यात तक्रार नोंदविण्यात आली. या तक्रारीनुसार पोलिसांनी सुनील पवार विरोधात गुन्हा दाखल करत त्याला अटक केली आहे.
अ, माझं नाव ॲडव्होकेट रेश्मा गुरुनाथ भोपी. मी आज अ, सुनील पवार म्हणून जो आरोपी आणला होता कल्याण तालुक्याचा, त्याचा रिमांड अटेंड केला. त्याच्यामध्ये त्याने एका मुलीवर अत्याचार केल्याचं नमूद केलं होतं आणि अ, काहीतरी ओरल सबमिशन होतं, रिटर्नमध्ये नव्हतं की ती मुलगी थोडी गतिमंद आहे म्हणून, पण ॲज पर डॉक्युमेंट काही रेकॉर्डवर नव्हते. पण त्याचं मेडिकल आणि इतर पंचनामे करण्यासाठी त्याला दोन दिवसाची पोलीस कस्टडी देण्यात आली. सतरा तारखेपर्यंत त्याला पोलीस कस्टडी देण्यात आलेली आहे. Thank you.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.